खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतून ही निवडणूक लढत असताना तालुक्यातील सर्व पक्षीय सहकाऱ्यांनी सुद्धा सहकार्य केलं, सर्व मतदारांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं आणि त्यामधून एवढा मोठा न भूतो न भविष्यती एवढ्या मोठ्या लीडनं हा विजय या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. या सर्व विजयापाठीमागं तालुक्यातील जनता ही मतदार ही मुख्यत्वे या ठिकाणी त्यांचे आशीर्वाद आहे. त्या जनता जनार्दनाचे आशीर्वाद या ठिकाणी बरोबर घेऊन या तालुक्याची सेवा करण्याचा संकल्प या ठिकाणी मी केलेला आहे. आणि त्याचबरोबर या प्रचार प्रक्रियेमध्ये पहिल्या दिवसापासून तर आत्तापर्यंत सर्व सहकाऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी तन मन धनानं मदत केली त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभारी आहे. आणि त्यांना या ठिकाणी आज जरी मला आमदारपद मिळालेलं असलं तरी मी स्वतः आमदार नसून तालुक्यातील प्रत्येक नागरिक हा आमदार असणार आहे आणि त्या भावनेनी सर्वांनी आपण एकोप्यानं हा तालुका पुढे न्यायचा आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये युवा वर्ग असेल, सर्व माता भगिनी असतील, यांनी मोठं सहकार्य केलं, त्यांचंही मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
माता भगिनी हे किती स्वाभिमानी आहे. अमोल पवार, तुम्ही अजून वेटिंगला आहे, तुमचा नंबर अजून बाकी आहे. हे तालुक्यातील जनतेने दाखवून दिलेलं आहे. लाडकी बहिणी विसरली लोक, सख्या बहिणींना आठवणीत ठेवता आणि आमच्या बहिणी या सख्या.